असावी लागते. त्याच्या जोरावरती तो देव आपोआप चालत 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 आपल्या घरी येतो. नुसता घरी येत नाही, आपल्या हृदयामध्ये राहतो बघा. पण त्याच्यासाठी काय पाहिजे? आणि तोही खरा खुरा पाहिजे बरं, वरवरचा नको. कामापुरता मामा नाही बरं का. नाही तर काही लोक काम कामापुरता राम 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 राम, काम झालं का रामही गेला आणि श्यामही गेला. देवाला म्हणतात तुझा माझा काही संबंध नाही भाऊ, आम्ही तुला ओळखतच नाही. काही काही लोक असे काम झालं की देवाला सुद्धा उलटून बोलणार आहेत. मग असली भक्ती अजिबात देवाला आवडत नाही. आज आपण अंबिकी मातेची उपासना करतोय, त्यांची भक्ती करतोय, नवरात्रीच्या त्या ठिकाणी माळा त्या घटावरती घट स्थापन केलाय, माळा घालतोय. एकच उद्देश आहे, माझी भक्ती त्या मैयापर्यंत पोहोचली पाहिजे. पोहोचेल ना, नक्की पोहोचेल. शुद्ध भाव ठेवा, भक्ती पोहोचणार. आणि भाव जर गढूळ असला भक्ती नाही पोहोचणार. तुम्ही किती दिवा अखंड दिवा जाळा नऊ दिवस, काही उपयोग नाही. घरामध्ये दिवा जाळायचा आणि बाहेर लोकांवर जाळायचं, काय उपयोग आहे का सांगा ना? अजिबात फायदा होणार नाही हो. म्हणून पाप जाळण्यासाठी देवाचं नाव लागतं, पण आपल्याला लोकांना जाळण्यासाठी काय होतं, आपल्या मनात जळजळ जळजळ, पित्ताच्या लोकांना जळजळ होती बघा, तशी काही काही लोकांना जळजळ होती. मग इथं किती नवरात्रीचा दिवा जाळला नऊ दिवस अखंडपणे, सांगा अंबिका माता प्रसन्न होईल काय? नाही. अहो ती जगज्जननी, तिला सगळं कळतंय. आपल्या लेकराच्या मनात, आपण लेकरं आहोत तिचे, सगळं कळतंय याच्या मनामध्ये काय चाललंय, हा काय पराक्रम करतोय, तिला सगळं माहिती आहे. हा काय दिवे लावते, ही काय दिवे लावते, सगळं कळतंय. जगज्जननी आपली आई आहे ती. आणि तिला फक्त माझ्या एकट्याची किंवा तुमच्या एकट्याची नाही तर संपूर्ण जगाची, संपूर्ण विश्वाची तिला काळजी आहे. कारण संपूर्ण जगाची ती जननी आहे, शिवाची ती पार्वती आहे, शिवाची ती शक्ती आहे आणि शिव तिच्याशिवाय अपूर्ण आहे. बघा ना, शिव नाव किती सुंदर आहे. शिव काढा बरं वेलांटी, काढा ना शिवाची वेलांटी, काय राहिलं? शव. आणि शव म्हणजे काय? Dead body. हा, मेलेलं माणसाचं प्रेत, मृतदेह, आणि अजून पुढे जाऊन मड. आणि जर तिथं वेलांटी घातली तर नाव होतं शिव, वेलांटी काढली तर नाव होतं शव. आणि तीच वेलांटी म्हणजे शंकराची अर्धांगिनी शिवशक्ती आहे. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल
म्हणून आपण सेवा करा, जरूर करा, परमार्थ करा, पण आवडीनं करा, सवडीनं करा, भिडेनं करू नका. काय काय लोक भिडेनं कीर्तनाला येतात, काही आवडीने येतात, काही सवडीने येतात. आता आवडीने जे येतात ना, इतका चेहरा प्रसन्न सुंदर, त्यांना वाटतं की तिचं कीर्तन संपू नये. आवडीच्या लोकांचा विषय बरं का. काही काही सवडीचे असतात, त्यांना कोणीतरी घेऊन आलेलं असतं.
ते म्हणतंय लय थकलोय आज, आज काही सवडच होत नाही, उद्या येईन उद्या, नाही तर मग डायरेक्ट शेवटच्या दिवशी काल्याला सवड काढून येऊ. ठीक आहे. हा दोन नंबरचा वर्ग. तिसरा वर्ग तो भिडेनं येतो. भिडेनं भिडेनं म्हणजे भीड लोटत नाही. समोरचा म्हणतोय चल ना कीर्तनाला, नको रे उद्या येईन, उद्या येईन. त्याचा उद्या उद्या पर सप्त्यापर्यंत उद्या येतो, तेव्हा त्याचा उद्याचा दिवस उगवतो बरं का. हा भिडेचा परमार्थ काही लोकांचा असतो. मग ती भिडही अशी असते. एक मावशी दुसऱ्या मावशीला म्हणते, ए सखूबाई अगं चाल ना ग कीर्तनाला, अगं पाचवी माळा आहे, तू चार माळे झाले एक सुद्धा कीर्तनाला नाही, अशी कशी बाई तू, आपल्या अंबिका मातेच्या इथं एवढा मोठा नवरात्र उत्सव चालू आहे, चल ना कीर्तनाला. ती म्हणते आले असते पण काय करू, ते नातवंड माझ्याशिवाय राहतच नाही. आत्याला त्याची आई नाही काही, पण सांगायचं लय नाटक असतं, ते माझ्याशिवाय राहतच नाही. आता खरं सांगा, आईशिवाय पोरग राहत नाही, आजीशिवाय ताण लेकरू सांगा बरं, त्याला आईची गरज असते का आजीची गरज असते? आईची गरज असते. पण हिला यायचंच नाही ना, म्हणून आपलं काहीतरी सांगायचं, तरी पण हे ऐकत नाही. चाल ना ग सखूबाई, अशी काही करते ग येड्यावानी, चाल ना, पण मी आहे ना जोडीदार, तुला काय करायचं. नको बाई, कीर्तनात लई चप्पली चोरी जातात. मागच्या पण कीर्तनाला असंच गेले सप्त्याला, एवढी माझी नवी कोर चप्पल गेली, त्याच्यामुळे मी काय बाई येतच नाही. ती म्हणती बाई एक काम कर, तुझी चप्पल मी सांभाळते पण चाल. मग ही म्हणते ठीक आहे चालतं, चाल चाल तर चाल. मग अशी लुटीत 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 इथपर्यंत आणलेली. ती झाले भिडेचा परमार्थ. आणि असला भिडेचा परमार्थातले जे असतात ना ते लगेच ओळखायला येतात. चेहऱ्यावर आनंद नाही, प्रसन्न नाही, ना हलिंग ना डुलिंग, जागीच हलतही नाही ते डुलतही ते नुसतं असं बघत राहतात. नाही टाळी वाजवणार नाही, भजन करणार नाही काय, पण परंतु तुम्ही नाही बरं का कीर्तनातले. विठ्ठला विठ्ठल, तुम्हाला आवड नसती तर तुम्ही इथं आले असते का बरं? आवडीचा परमार्थ मी फक्त बोलून एक सांगितलं, कारण कीर्तनामध्ये थोडासा विनोद करावाच लागतो आणि तोही साजेसा असावा बरं, उगाच कुठे नाही बडबड करायची. तो बसला पाहिजे, दृष्टांत त्याच्यात बसला पाहिजे, त्या चरणामध्ये ते साजेसं झालं पाहिजे, तरच त्याला शोभा येते. विनाकारण अभंग एक निवडायचा आणि बोलायचं एक, कसा अभंग सुटायचा? काही काही लोक म्हणतात अभंग घेतले एक आणि बाबा बोलले काहीच कळलं नाही, कसं कळल? ते त्याच्यात मॅच करावं लागतं बाबा, खिचडी करावं लागते खिचडी, आणि त्याच्याशिवाय त्याला चव येत नाही.
म्हणून कीर्तनाचं सुद्धा तसंच असतं. नुसता विनोद हा म्हणजे कीर्तन नाही. लोकांना नुसतं हसवणं म्हणजे कीर्तन नसतं. त्याला साजेसं प्रमाण असलं पाहिजे, दृष्टांत असलं पाहिजे, सिद्धांत असला पाहिजे, तरच त्याला त्या कीर्तनाला खूप काही गोडी निर्माण होते बघा. जर खरी भावभक्ती असेल ना तर जगाचा बाप म्हणतो माझ्या प्राणापेक्षा प्रिय मला तो भक्त आहे, कारण माझ्यासाठी त्याच्या मनामध्ये तेवढी शुद्ध भक्ती आहे. ओवी आहे.
तेही प्राणापुरते
तेही प्राणा परोते आवडते मज निरुते, जे भक्त चरित्रा ते प्रशंसिते. मला ते भक्त खूप आवडतात जे माझ्यासाठी मनोभावे भक्ती करतात. म्हणून आपली भक्ती ही खूप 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 शुद्ध असावी. आणि जर अशी भक्ती असेल ना, शुद्ध भक्ती, तुम्ही संसारिक जरी असाल तरी तुकोबाराय म्हणतात काय, हेची थोर भक्ती, हेची थोर भक्ती, हेची थोर भक्ती आवडती देवा.
हेची थोर भक्ती, हेची थोर भक्ती, हेची थोर भक्ती आवडती देवा.
हेची थोर भक्ती, हेची थोर भक्ती, हेची थोर भक्ती आवडती देवा.
हेची थोर भक्ती, हेची थोर भक्ती, हेची थोर भक्ती आवडती देवा.
संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते, ठेविले अनंते, ठेविले अनंते, तैसेची रहावे, ठेविले अनंते.